बघा घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत, सव्वा तीन वाजलेले आहेत घड्याळामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि यावेळेस आता बदलापूरमध्ये खूप मोठा पाऊस पडत आहे. मस्त घरी एसी लावून बसलो होतो आणि खूप थंड मस्त वाटत होतं. आणि त्यानंतर इथं बघू शकता गारा पडतात, ऍक्च्युली मोठमोठे असे गारा पडतायत. अं, बर्फ इतकं मोठे पडतात, इतके मोठमोठे आवाज येत आहेत. खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय आज बदलापूरमध्ये इतकं. आणि वास म्हणजे सुगंध तर इतकं सुंदर सुटलाय ना की विचारू नका. खूप सुंदर असा सुगंध सुटलाय, खूप छान असा पाऊस येतोय. तुम्हाला जर पावसाचा मजा घ्यायचा असेल तर तुम्ही व्हिडिओद्वारेच घ्या. बघा मी तुम्हाला पाऊस दाखवतो. बघा मी इथं माझ्या घरातून बसलोय इथं मस्तपैकी बेडरूम मध्ये, आणि इथे मी तुम्हाला दाखवतोय पाऊस. आणि इतकं छान फील येतंय ना, म्हणजे खूप मस्त वाटत आहे. वास वगैरे जे असं पहिला मातीचा जो सुगंध असतो ना, सुरुवातीच्या मातीचा सुगंध, इतका सुंदर असं सुगंध येत आहे. म्हटलं तुम्हाला लाईव्ह येऊन दाखवू. आणि पावसाचा जो अ, हिरवं जे धारा पडतायत, म्हणजे जास्तीत जास्त मोठमोठ्याले जे धारा पडतायत ते पण खूप मोठे धारा पावसाचे पडत आहेत. बदलापूर मधला हा पाऊस आहे आणि पूर्ण तुम्ही आभाळ पण बघू शकता, फुल आभाळ भरलेला आहे. असं पाऊस आता सगळीकडेच म्हणजे सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी काय काय वेळेस पडतं आणि त्यानंतर थोड्या वेळाने इतकं असं ऊन पडतं की मग तसं गरम होतं परत. आणि वादळी पाऊस आहे हा, वादळी पाऊस म्हणजे वादळी वाऱ्यांचा पाऊस आहे. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा जर कोणी असेल लाईक. मस्त काम करत होतो, काम सोडून मी आता मस्त पाऊस पाहतोय.
पब्लिक देखो बारिश, कितनी बड़ी बारिश आ रही है बदलापुर में और हम घर बैठ के काम कर रहे हैं. मुझे कुछ मला फिरायला जायचं होतं आज आणि मस्त शौर्य आणि माऊली घोरपडे यांच्या काकांचं लग्नानिमित्त. बघा बघा पाऊस बघा कसं, बघा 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 कसं फिरतंय बघा, हे बघा वारं बघा, पावसामध्ये वारं बघा कसं फिरतोय. अक्षरशः खांब वगैरे हलत आहेत, खांब वगैरे हलत आहेत आणि मध्ये मोठमोठे गा गारा पडतायत, खूप मोठमोठे असे बर्फाचे खूप मोठे गोळे पडतायत. मी आत्ताच पाहिलं. हे बघा, हे बघा इथं पडलं बघा आत्ता एक. तर एवढे मोठमोठे मी तुम्हाला दाखवतो. आता मी इथं पडल्यानंतर दाखवतो तुम्हाला गारा कसं पडताय, एकदम सट्ट दिशी असं गारा पडतायत एकदम. हे बघा या ठिकाणी आता एक गारा पडेल, तुम्हाला दाखवतो. गारा पडलं की लाईक करा. बघा बघा मोठमोठे आवाज येत आहेत. मी हा पाऊस त्याच्या आधी कधीच एवढा मोठा गारा पडलेला पाऊस बघितला नाहीये. पावसाची तीर बघा, पाऊस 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 असा आहे ना की विचारूच नका. छान पाऊस पडतोय. कमेंट पण करा, कमेंट पण करा. तुमच्याकडे हा पाऊस येतोय का? पाऊस कुठे कुठे येत आहे तिथे कमेंट करा. ज्यावेळेस तुम्हाला मी गारा दाखवतोय त्यावेळेसच गारा पाहायला भेटत नाही. बदलापूरमध्ये हा पाऊस खूप धुमाकूळ घालतोय. बदलापूरमध्ये हा खूपच धुमाकूळ घालतोय पाऊस. आणि मस्त बाहेर तुम्ही पाहायला गेलात तर एकदम आकाश तुमचं एकदम मस्त पांढरं शुभ्र आकाश आणि वरती खाली गारा पडतायत, मस्त मातीचा सुगंध असा वास येतोय. शिवाय इतक्या मोठा म्हणजे असं वादळ पण सुटलेलं आहे, पावसामध्ये वारं पण खूप जोरात असं वारं येतोय. खूप छान वाटत आहे ऍक्च्युली. हा अनुभव तुमच्याशी शेअर करावा असं वाटला. खूप छान असा अनुभव येत आहे. कमेंट करा, कमेंट करा तुम्ही आणि लाईक पण करा. प्लीज लाईक करा ना व्हिडिओला, व्हिडिओला लाईक करत राहा. आणि मी तुम्हाला तसंच तुम्हाला मी तसंच पाऊस पण दाखवेल, पावसामध्ये पडणारे गारा पण दाखवेल. आणि अक्षरशः इतके लोक वैतागले होते या गरमीला, खूप लोक वैतागलेत गरमीला. इतकी गरमी, कधी एकदा पाऊस येतो आणि कधी एकदा मस्त असं छान असं वाटतं, असं प्रत्येकांना वाटत होतं. कारण इतक्या वेळेस इतकं टेम्परेचर गेलेलं आहे, forty three degree, forty four degree, काय म्हणजे अक्षरशः असं वाटत होतं की आता बस लाही लाही निघणार आपल्या शरीराची. आणि आता ह्या पावसाने आज बदलापूर म्हणा किंवा इतर ठिकाणी खूप ठिकाणी असे पाऊस पडतायत. आता हळूहळू थोडं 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 पाऊस पडतायत. आता मे महिना सुरू आहे, आता पुढच्या महिन्यापासून परत ह्या वर्षी पाऊस पण खूप असेल, मी तुम्हाला गॅरंटी सांगतो. बघा पावसाचा सीझन बघा कसा पाऊस जोर जोरात पाऊस पडतोय. तुम्ही पहा, पाऊस पहा, लाईव्ह आहे. पावसाचा आनंद घ्या. वसुंधरा बांबरे बांबुरे नाही म्हणून म्हणलेलं आहे, तुम्ही कुठले आहात ते सांगा लोकेशन. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लाईव्ह आल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं, पाऊस पण पाहायला भेटला, मस्त वातावरण पण खूप छान आहे आणि तुमच्याशी पुन्हा एकदा भेट झाली. पण प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. गारा पण पडलेला आवाज खूप मोठे येतात, गारा पडले की खूप मोठा आवाज येतात.
खूप छान वाटतं. आणि अजून हा पाऊस किती वेळ चालणार आहे हे माहीत नाहीये. तर मी पावसाचा एक व्हिडिओ बनवेल आणि पावसाचा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला परत पोस्ट करेल माझ्या यूट्यूब चॅनलवरती. यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर पण करा आणि प्लीज सपोर्ट करा थोडंसं. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. कारण आणि जर तुम्हाला घरी बसून पैसे कमवायचे असतील तर तुम्ही मराठी अभिमान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझा स्वतःचा चॅनल आहे, मी त्यावरती खूप सारे इन्फॉर्मेशन तुम्हाला देत असतो. आज मला फक्त एन्जॉय करायचं आहे, एन्जॉय करत आहे मी. आता पाऊस थांबल्याशिवाय मला फिरायला जाता नाही येणार आहे. मस्त आज संध्याकाळी फिरायला जाणार होतो. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. या पावसाची मजा आपण आता घेतच राहूया. Bye bye.